आमचा मुलगा नवरदेव घोड्यावर बसला तर त्याच्यावर अत्याचार होतो. आमचा एखादा अधिकारी झाला सवर्ण जातीच्या लोकांचं ऐकत नसेल तर त्याच्या अनेक ठिकाणी बदल्या होतात. कसला स्वातंत्र्य म्हणायचं? म्हणून बाबासाहेब म्हणले होते, क्रांतीचं चक्र अर्ध फिरलंय ते आता सहित प्रतिक्रांतीचं पूर्ण फिरलं पाहिजे. आता खऱ्या अर्थाने जर विचार केला ना तर ह्या देशासाठी बाबासाहेबांनी दिलेलं योगदान असं आहे की भारताची राज्यघटना लिहिली, त्याच्याबद्दल लय मत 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 मतांतर आहे, पण नाविलाजाने काँग्रेसला बाबासाहेब आंबेडकरांना घटना समितीवर निवडून आणावं लागलं. ब्रिटिशांनी बाबासाहेबांना अर्ध स्वातंत्र्य दिलं होतं एकोणीसशे सत्तेचाळीस साली, पूर्ण स्वातंत्र्य दिलं नव्हतं. आणि त्या परिस्थितीत पंडित नेहरूंनी त्यांची भगिनी विजयालक्ष्मी पंडित हिला ऑस्ट्रेलियाचा घटनातज्ञ आला होता चेन्नईला, तत्कालीन मद्रासला, तिथं विजयालक्ष्मी पंडितला पंडित नेहरूंनी पाठवलं होतं त्यांच्याकडे की आमच्या देशाची घटना लिहून द्या म्हणून. त्या ऑस्ट्रेलियन घटनाकारांनी विजयालक्ष्मी पंडितला सांगितलं, तुमच्या देशात एवढा मोठा हिरा असताना मला पैसे देऊन तुम्ही काय घटना लिहून घेता म्हणले. आम्ही पैसे देऊन घेऊन घटना लिहून देणार आहे, पण तो तुमचा माणूस आहे. आणि मग विजयालक्ष्मी पंडित भारतात परत पंडित नेहरूंकडे आल्यानंतर विजयालक्ष्मी पंडितनी पंडित नेहरूंना सांगितलं की अशी अशी परिस्थिती आहे, आणि ते एवढे मोठे घटनातज्ञ असताना सुद्धा त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांचं नाव सुचवलं. आणि स्वातंत्र्य देताना ब्रिटिशांनी काँग्रेसला अट घातली होती की तुमच्या देशात जे काय तुम्ही का राज्यकारभार करणार त्यात बी आर आंबेडकरांची महनीय भूमिका असली पाहिजे, तरच तुम्हाला पूर्ण स्वातंत्र्य मिळेल, अदरवाईज नाही. आणि त्याच्यासाठी कालावधी दिला, त्या कालावधीतच ती घटना निर्माण झाली पाहिजे. आणि म्हणून नाविलाजाने पंडित नेहरूंनी बाबासाहेबांकडे माणूस पाठवला. पहिल्या झटक्यात बाबासाहेबांनी सांगितलं, मला हे काम जमणार नाही. स्पष्ट सांगितलं होतं बाबासाहेबांनी, कारण बाबासाहेबांच्या डोक्यात चीड होती आणि त्या चिडीपोटी बाबासाहेबांनी सांगितलं मी घटना लिहिणार नाही. आणि तो माणूस गेल्यानंतर बाबासाहेबांना शॉक झाला. प्रत्येकाची संस्कृती आहे म्हणले, माझ्या समाजाची काय संस्कृती आहे? बाबासाहेब त्याच्यावर विचार करायला लागले.
पण बाबासाहेबांना एक आत्मविश्वास होता की हा माणूस माझ्याकडे परत येईल, आणि तसंच घडलं. तो माणूस बाबासाहेबांनी परत आला आणि मग बाबासाहेब घटना लिहायला तयार झाले. आता तुम्ही महिला मंडळ आहे, तुम्ही बघा, विचार करा, लाडकी बहीण योजना डिक्लेअर झाली तर लगेच लोक ढोल वाढ वाजवायला लागले. अहो शंभर वर्षापूर्वी तुम्हाला बाबासाहेबांनी अधिकार निर्माण करून दिले हो,
संपत्तीतला अधिकार दिलाय.
सगळीकडे अधिकार दिले, सगळीकडे बापाच्या संपत्तीत दिले, नवऱ्याच्या संपत्तीत दिले, मुलाच्या संपत्तीत दिले, सगळीकडे तुम्हाला अधिकार देऊन टाकले. त्या भावाला कोणी विचारायलाच तयार नाही हो. हा, ही लाडकी बहीण पंधराशे रुपये देते, तुमच्या हातात चुचुके लागले उड्या मारायला. ही शोकांतिका आहे आपल्या देशाची, आपल्या समाजाची शोकांतिका आहे.
ते देणार आहेत आमची दिली नाही.
म्हणजे नुसतं बौद्ध नव्हे, सगळ्याच समाजाची शोकांतिका आहे. गंमत अशी आहे की खऱ्या अर्थाने जेव्हा बाबासाहेबांनी ही घटना लिहिली आणि ब्रिटिशांच्या समोर लॉर्ड माउंटबॅटननी ती सादर केली, तेव्हा ब्रिटिशांनी त्याला अप्रतिम मानलं. आणि ही घटना लिहिणं हीच खऱ्या अर्थानं बाबासाहेबांचं योगदान होतं. त्याच्यात बाबासाहेबांनी अनेक कामं केली, राजकीय केली, सामाजिक केली, धार्मिक केली, सगळ्याच गोष्टींनी केली. आता गंमत अशी आहे की आपण बाबासाहेबांना किती जाणलं हे महत्वाचा प्रश्न आहे. कारण आपण अजून पण काय म्हणतो, जय भीम म्हणलं की संपलं. पण बाबासाहेब खऱ्या अर्थाने कळून घ्यायला बाबासाहेब इतकं सहज नाही, सोपं नाही समजलं. कशासाठी बाबासाहेबांनी महाडचा सत्याग्रह केला? पाणी प्यायला मिळत नव्हतं का? पाणी मिळत होतं, पण ज्या ठिकाणी डुकरं मांजरं पाणी पित होती तिथं तुमच्या आमच्यासारख्या हाडाच्या माणसाला जाऊ दिला जात नव्हतं आणि तिथलं पाणी पिल्या दिलं जात नव्हतं. म्हणून बाबासाहेबांनी सत्याग्रह केला. काय साधायचं होतं बाबासाहेबांना? तर इथं डुकरं मांजरं पाणी पितात, आम्ही तुमच्यासारखेच माणसं आहोत, आम्ही बी इथं पाणी पिणार, हे सिद्ध करायचं. का बाबासाहेबांनी काळाराम मंदिराचा सत्याग्रह केला होता? बाबासाहेबांचा तो विरोध होता समाजात, धार्मिकतेला बाबासाहेबांचा विरोध होता सुरुवातीपासूनच. जेव्हा बाबासाहेब मॅट्रिकची परीक्षा पास झाले तेव्हापासूनच बाबासाहेब बुद्धाकडे वळले. कृष्णाजी अर्जुन केळुसकरांनी बुद्ध चरित्र भेट दिलं की बाबासाहेबांचं कन्व्हर्शन व्हायला सुरुवात झाली होती. मग बाबासाहेबांनी काळाराम मंदिरात सत्याग्रह दोन वर्ष का चालवला? ह्या कारण असं होतं की आम्ही तुमच्यासारखेच आहोत म्हणून आम्हाला ते जायचं, आम्हाला आमचा हक्क दाखवायचा.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.